दिलेला आहे ना, तो देह म्हणजेच उद्धार करून घेण्याचं साधन आहे. तो देह आपण साधलाच पाहिजे, तो त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे, त्याला आपण सांभाळला पाहिजे. कुठपर्यंत? जोपर्यंत आम्हाला जी गोष्ट साध्य करायची तोपर्यंत. टाकून कसा चालेल? फक्त तिथे कसा पाहिजे? आलिया संसारा उठा म्हटलेला आहे. उठा म्हणजे जागृत अवस्था पाहिजे. ज्या अर्थी संतांनी उठा म्हटलंय त्या अर्थी 100% आम्ही मायेमध्ये, मायेची निद्रेमध्ये आहोत, आम्ही अज्ञानाच्या निद्रेमध्ये आहोत, आम्ही अंधश्रद्धेच्या निद्रेमध्ये आहोत, आम्ही देहबुद्धीच्या निद्रेमध्ये आहोत. आणि ह्या निद्रेमध्ये असलेल्या माणसाला, जसं परत एकदा सांगतो, झोपलेला असेल त्याला जागा करता येते, झोपेचं सोंग घेणाऱ्याला जागा करता येत नाही. तसं अज्ञानामध्ये निद्रिस्त असलेल्या माणसाला जर जागा करायचा असेल तर हा सोंग घेतलेला आहे, बरं का. भ्रमामध्ये, अंधश्रद्धेमध्ये जर निद्रिस्त असेल तर हा सोंग घेतलेला आहे, त्याला जाग करणं कठीण आहे. पण जे कठीण आहे ना ते सोपे करणारे संत आहेत. फक्त आपण काय केलं पाहिजे? संतांना शरण गेलो पाहिजे, संतांना शरण गेलो पाहिजे. काय म्हणतायत संत? जाग होणं म्हणजे काय? जागृत अवस्था प्राप्त होणे काय? उठा आलिया संसारा उठा, वेग करा, बरं का. वेग करा म्हणजे काय माहितीये का? बरीचशी माणसं अशी भेटतात आपल्या आयुष्यामध्ये, त्यांना जर आपण म्हटलं, त्यांच्या जर जीवनाकडे बघितलं, त्यांच्या राहण्यामाण्याकडे जर बघितलं तर आपल्याला असं वाटतं, अरे या माणसाच्या जागी जर मी असतो ना तर 24 तास देवाचं नामस्मरणच केलं असतं, नाही का? सगळं संचित असतंय हो, सगळ्या गोष्टी चारही बाजूने व्यवस्थित, एकदम काही टेन्शन नाही, मुलं बालं कामाधंद्याला सगळं काही, शरीर वगैरे धडधाकट मस्त की एकदम देवाने सगळ्या बाजूने त्याला सगळं काही दिलेलं असतंय. अशा माणसाकडे बघितलं की आपल्याला काय वाटतंय माहितीये का? अरे काय मजा आहे या माणसाची, असा या ठिकाणी जर मी असतो ना 24 तास देवाचं नामस्मरणच केलं असतं, अखंड परमार्थ केला असता, देवकार्य, धर्मकार्य, देशकार्य केलं असतं. म्हणून ते आपल्या मनात विचार आला की आपण लगेच काय करतो, त्याच्याकडे सांगतो. काय म्हणतो आपण? माऊली दादा तुम्ही खूप सुखी आहात, चांगल्या प्रकारे आहात, तुमच्याकडे अजून वेळ आहे, धडधाकट शरीर आहे, सगळ्या बाजूने चौ बाजूने तुम्ही व्यवस्थित आहात, तुम्हाला कशाचीच कमतरता नाही, तुम्ही वास्तविक परमार्थ करायला पाहिजे, भक्ती करायला पाहिजे, देवकार्य करायला पाहिजे, बरं का. असं ऐकलं ना की मग ते काय म्हणतात माहितीये का? वाटतंय तसं पण देवाच्याच मनात नाही. हे काय सांगणं झालं का? काही काय बोलतात माहितीये का? प्रयत्न करतोय पण अजून योगच आला नाही. तो योग येत नसतो, आणावा लागतो. देवाच्या मनात आहेच आहे, सर्वांकडून ते कार्य घडावं म्हणून देवाने आपल्याला नरदेह दिलेला आहे, पण ते घडलं पाहिजे, बरं का. वेग करा का माहितीये का? काही लोकांचा भ्रम काय माहितीये का? तारुण्यामध्ये, लहानपणामध्ये जे येईल त्या पद्धतीने वागायचं, जगायचं, ज्या पद्धतीने राहायचं त्या पद्धतीने राहायचं, आणि एकदा म्हातारा झाला तर मग देवदेव करायचं, मग परमार्थ करायचा नाही, बरं का.
आजोबा नित्य नेमाने पूजा करायचे, पण आजोबांची पूजा कशी असायची माहिती आहे का? आपल्या आवारातली फुला तशीच ठेवायची, शेजारी उठाच्या आत पहिले त्यांच्या आवारात जायचा, बरं का? आजोबांची पूजा पाहता पाहता नातवाला पण वाटलं की चला आपणही देवपूजा करायला पाहिजे. आणि मग आपण ही देवपूजा करायला पाहिजे असं जेव्हा नातवाला वाटलं तेव्हा नातू पण विचार केला की आपण पहाटे उठायचं, मस्त देवाचं नामस्मरण करायचं आणि मग अभ्यास करून मग शाळेत जायचं. आता तो रोज 8 वाजता उठायचा, कसा तरी आपला आंघोळ केली की शाळेत निघून जायचा. रोजचा क्रम त्याचा असा होता. आता तो 6 वाजता उठायला लागला. किती वाजता? 6 वाजता. 6 वाजता उठायला लागला. 6 वाजता उठल्यानंतर एक 15-20 मिनिटात त्याने आवरलं ना त्याचं की अर्धा तास मस्त की देवाचं नामस्मरण करायचा, ग्रंथ वाचन करायचा 7 वाजेपर्यंत. 7 ते 8 वाजेपर्यंत तो काय करायचा? अभ्यास करायचा आणि मग 8 वाजता शाळेत जायचा. ऐकताय ना? पूर्वी काय करायचं, 8 वाजताच उठून आपला कसं तरी तोंड बिन इकडून तोडून केला का लगेच शाळेत जायचा. आता तो 6 वाजता उठायला लागला. कशासाठी? देवकार्य करण्यासाठी, देवाचं नामस्मरण करण्यासाठी. त्याच्या मनामध्ये एक उपरती निर्माण झाली, बरं का. थोडे दिवस बघितले, एक 4-5 दिवस ते आजोबांनी, आणि मग शेवटी आजोबा बोललेच त्याला, बाळा हा वय तुझा परमार्थ करायचा नाहीये, देवदेव करायचा वय नाहीये तुझा, बरं का. म्हणजे सगळीच माणसं अंतःकरणापासून करतात असं नाही काही. चला बाबा लोक करतात ना म्हणून आपण पण केला पाहिजे. लोकांच्या घरात दिवा लागतो, आपल्या पण घरात दिवा लागला पाहिजे. काही दिवा लावत्यात नाही का? नाही, भाषा वेगवेगळी असते ती, असो. तर मग त्याने सांगितलं म्हणे, आजोबा मी पूर्वी 8 वाजता उठायचो, कसं तरी पटकन तोंड बिंड धुतलं की निघून जायचो, आता मी 6 वाजता उठतोय आणि विशेष म्हणजे 1 तास सकाळी अभ्यास पण करतोय. तो अभ्यास पण माझा होत नव्हता. अरे पण तू अधिक अभ्यास कर ना, मग 6 वाजता उठतो ना, तिथून अभ्यास कर 8 वाजेपर्यंत, जास्त अभ्यास होईल, बरं का, जास्त अभ्यास होईल तुझ्याकडून. अशा प्रकारे त्याने सांगितलं. आणि मग ठीक आहे, होला हो केलं. आजोबा आहेत शेवटी नाही का, आजोबांना वाईट कसं बोलायचं किंवा आजोबांना काय बोलायचं. तर मग दुसऱ्या दिवशी आजोबांना उठायच्या आधी तो उठला आणि काय सांगितलं, आजोबा आज मी तुम्हाला पूजेला मदत करतोय, तुम्ही काय असेल इकडे तुमचं आवरून घ्या, भांडी वगैरे काय असतील देवाची घासायची पुसायची ती घासा पुसा काय असेल ते देवारा वगैरे स्वच्छ करून घ्या, तोपर्यंत मी फुलं घेऊन येतो आपल्या आवारातून, बरं का. तो त्यांच्या आवारामध्ये गेला. फुलं घेताना झाडावरची फुलं न घेता कालची कोमेजलेली फुलं जेवढी खाली पडल्यात ना तेवढी गोळा केली त्याने. ऐकताय का? आणि मग सगळी फुलं आणली त्या परडीमध्ये, आजोबांच्या हातात दिली. आजोबांनी ती फुलं बघितल्याबरोबर भडकले, बरं का, भडकले ते, रागावले आणि रागाने बोलायला लागले, अरे तू एवढी वर्षे पाहतोय मी पूजा करताना, देवाकडे पाहतोय, देवाऱ्यामध्ये फुलं ठेवलेली पाहतोय तू, ही कुठली फुलं आणली तू? म्हणे अहो आपल्याच आवारातली. अरे पण कसली फुलं आणल्यात तू? आपल्याच झाडांची, म्हणे फुल झाडांची. अरे माझं तसं म्हणण्याचा उद्देश नाहीये दादा, ही कोमेजलेली फुलं आहेत, ही कालची फुलं आहेत. देवाला कोमेजलेली फुलं आवडत नाहीत, देवाला टवटवीत फुलं आवडतात. तेव्हा त्याने सांगितलं, आजोबा मला पण हेच सांगायचं आहे, तुम्ही म्हणता ना की हे वय तुझं परमार्थ करायचं नाहीये, देवदेव करायचं नाहीये, माझ्यासारखा झाल्यावर मग देवदेव कर, तर असं काही नाहीये. देवाला जर टवटवीत आणि कोमेजलेली फुलं जर आवडत नाहीत आणि टवटवीत फुलं जर आवडतात तर हे फुल सुद्धा कोमेजायची वाट आपण का पाहावं, बरं का. आता आपण वृद्धपणाबद्दल बोलतोय असं नाही, आज पण कितीतरी वृद्ध माणसं आपण अशी पाहतोय की प्रवचन चालू असताना जे समोर बसतात ना 2 तास मांडी हलवत नाहीत. मग तरुण कोण? बरोबर आहे ना, तरुणांना बसवत नाही, बरं का, तरुणांना ते ना जमत पण नाही काही वेळेला. पण कितीतरी आपण वृद्ध माणसं पाहतोय ना, एकदा प्रवचन चालू झालं की सुरुवातीपासून बसलेले असतात शेवटपर्यंत. खरे परमार्थातले तरुण ते आहेत, खरे परमार्थातले तरुण ते आहेत. आपला विषय असा आहे की ज्या वेळेला आम्हाला अंतःकरणामध्ये जाणीव होते, उपरती होते ना, त्या वेळेपासून आम्ही परमार्थ केला पाहिजे. ती वेळ म्हणजेच आमच्यासाठी शुभ काळ आहे, शुभ वेळ आहे. आणि त्या वेळेपासून खऱ्या अर्थानं आमच्या जीवनाला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही, आमच्या कार्याला सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून मग या ठिकाणी जगद्गुरु तुकोबा आपल्याला ओळख करून देताना, मार्गदर्शन करत असताना काय म्हणतात, आलिया संसारा उठा वेग करा का. तर दादा कदाचित आपल्या मनामध्ये असा विचार येईल की आम्ही वृद्धपणी परमार्थ करावा. आता इथे बसलेल्यांपैकी सर्वांनी सांगा, आपल्याला गॅरंटी आहे का आपण म्हातारे होऊच म्हणून? आहे? आहे का कोणाला तेवढा शाश्वती की मी म्हातारा होईपर्यंत जगेन? मग जो वेळ आम्हाला भगवंताने दिलेला आहे, जो आयुष्य भगवंताने आम्हाला दिलेला आहे, त्या आयुष्याचं जर सार्थक करायचं असेल तर त्यासाठी ज्या वेळेला आम्हाला जाणीव झाली ना, त्या वेळेपासून आम्ही देवाचं नामस्मरण केलं पाहिजे, भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे. म्हणून वेग करा सांगितलेले. का वेग करा? उद्याचा दिवस आपला असेलच असं नाही, सांगू शकतो आपण, बरं का. आता याच्यावर बरेच दृष्टांत देण्यासारखे आहेत, बरंच काही बोलण्यासारखे आहे. माणूस कुठे कुठे वेग करतो, कुठे कुठे घाई करतो, नाही का?
एखाद्या वेळी जर गाडी पकडायची असेल ना, ट्रेन जर पकडायची असेल ना, लोकल जर पकडायची असेल ना, तर त्याची घाई बघा किती असते. केली पाहिजे ना, कामावर जायचंय म्हटल्यानंतर, बरं का, बरं का. पण एखादी लोकल चुकली ना तर परत तुम्हाला तिच्या मागे अर्धा तासाने, एक तासाने दुसरी लोकल असते दादा. इथे एकदा ही लोकल सुटली ना, चुकली ना, पुन्हा मिळेलच याची गॅरंटी नाही, पुन्हा मिळेलच याची गॅरंटी नाही. मग आम्ही काय करायचंय? वेग करायचंय. कशासाठी? शरण जा उदारा पांडुरंगा. आम्ही घाई करायची आहे, वेग करायचा आहे. ज्या वेळेला आम्हाला श्रवण झालं त्या वेळेपासून आम्ही लगेचच निर्णय घ्यायचा आहे. काय? उद्यापासून नाही, कल करे सो आज कर, आज करे सो अभी. उद्या करायचं ते आज करा, आज करायचं नाही ते आतापासून सुरुवात करा, आतापासून उठा, वेग करा, शरण जा उदारा पांडुरंगा. देवाला शरण जाणं म्हणजे नुसतं हात जोडले म्हणजे शरण जाणं नाही. तेवढी नम्रता अंतःकरणापासून पाहिजे, प्रत्येक इंद्रियाकडे तेवढी नम्रता पाहिजे, संपूर्ण शरीरामध्ये, संपूर्ण अंगामध्ये तेवढी नम्रता पाहिजे. शरण जा उदारा पांडुरंगा. कारण का माहितीये का दादा, वेग का करायचा आहे आम्हाला? आताच देवाला शरण का जायचं आहे? तर हा सगळा पसारा तर आमचा नाहीच आहे. ऐकताय ना? जो पसारा आम्ही केलाय की नाही, तो पसारा तर आमचा नाहीच आहे. पण पसारा ज्या देहाने केलाय ना, ज्या देहाच्या बळावर आम्ही सगळं काही कार्य करतोय ना, तो देह सुद्धा आमचा नाही आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबा म्हणतात देह हे काळाचे आहे. देह आमचं नाही ना. आमचा जर देह असता, आमचा जर शरीर असता, तर आम्हाला जेव्हा दृष्टी पाहिजे तेव्हा दृष्टी आली पाहिजे ना, बरोबर आहे की नाही? पण घरात काय चाललंय ह्या निरखून पाहायची वेळ येते ना माणसाची, नाही का? शेजारीण आले, सुनेजवळ बसले, काय बोलते काय माहिती, ऐकावंसं वाटतंय, पण कान कामातले गेलं ना, त्यावेळेला कानपूर लाईन डीम झाली ना. शरीर जर आमचं असतं तर त्यावेळेला लगेच बटन दाबून वाढवलं असतं ना त्याचं काहीतरी काही असेल ते, नाही का माऊली? ज्या वेळेला हात पाय नाही का, ज्या वेळेला आम्हाला त्यांची गरज लागते खऱ्या अर्थानं, ज्या वेळेला त्यांनी आम्हाला साथ द्यायला पाहिजे त्याच वेळेला नेमका शरीर साथ देत नाही. ऐका, शरीर जर आमचं असतं तर ह्या सगळ्या गोष्टी आमच्या मनासारख्या झाल्या असत्या, पण ज्या अर्थी आम्हाला वाटतंय आमचं आहे तर ते आमचं नाही, याची ओळख करून देताना असं म्हटलेलं आहे, तुझे तुझं नव्हे हे शरीर, तो इतरांचा काय विचार, आता एक भगवंत साचार धरी भावार्थ बळे. मग शरीर कोणाचं आहे, देह कोणाचा आहे? देह हे काळाचे, त्याच्यावर सत्ता कोणाची आहे? आपण आपली सत्ता बोलतो पण आपली सत्ता नाही आहे, त्याच्यावर काळाची सत्ता आहे. कधी येऊन मानगुटीवर बसेल सांगू शकत नाही, बरं का? कारण का माहिती आहे का, आम्ही जर अज्ञानात असू, आम्ही जर अज्ञानाच्या झोपेत असू, आम्ही जर अंधश्रद्धेच्या झोपेत असू, आम्ही जर मायेच्या झोपेत असू, आम्ही जर वासनेच्या झोपेत असू, तर आमच्या मानगुटीवर सतत काळ बसलेलाच आहे असं म्हणायला हरकत नाही. त्या काळाच्या मानेवर जर पाय द्यायचा असेल ना, तर ते सामर्थ्य आम्हाला संत देत असतात, बरं का?
काळाच्या मानगुटीवर पाय द्यायचं सामर्थ्य संतांकडे आहे. जगा काळ खाय त्याचा माथा दिला पाय, बरोबर की नाही माऊली? जगाला ग्रासणारा काळ त्याच्या माथ्यावर पाय देऊन संत सांगतायत बरं का. हा देह जो आहे ना, देह हे काळाचे आणि धन कोणाचं आहे? कुबेराचं, नाही का? कुबेराचं आहे. इथं माणसाचं काय आहे? माणसाचं आहे काय मग इथे? आपण जर तसा विचार केला अंतःकरणापासून, माझं माझं म्हणतोय नाही का? जो बाप छाती टोकून सांगायचा ना माझा मुलगा आहे, बरं का, त्याच्यावर सत्ता आता कोणाची आहे बरं? जी आई बोलायची ना माझा मुलगा आहे, त्याच्यावर कालांतराने सत्ता कोणाची येते बरं? बरंच काय असतंय ना, बऱ्याच जसे जसे नाती वाढतायत, जसे जसे सोयरे वाढतायत, तसे सगळे सगळे ओळख करून देत आहेत बरं का. आई म्हणते माझा मुलगा आहे, पत्नी बोलते माझा पती आहे, मुलं बोलतात आमचे वडील आहे, मामा बोलतो माझा भाचा आहे, भाचे बोलतात माझा मामा आहे, पुतणे बोलतात माझा काका आहे, सगळे म्हणतात माझा माझा माझा. बरं का. एवढंच नाही, हे तर सगळे म्हणतातच म्हणतात माझा माझा, पण स्मशानातला अग्नी सुद्धा बोलतोय हा देह कोणाचा आहे? माझा आहे. स्मशानातला अग्नी सुद्धा बोलतोय हा देह माझा आहे, हे शरीर माझं आहे. जो माझं माझं म्हणून बोलतोय ना त्याचं काहीच नाही. येथे माणसाचं काय आहे, येथे मानवाचं आहे काय? अंतःकरण जर पूर्वक विचार केला तर नाही कोणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, अंती जाशील एकला रे प्राण्या माझे माझे. एवढंच स्मरणात ठेवायचंय, जगी जास कोणी नाही त्यास देव आहे, त्यास देव आहे. बरं का माऊली? कसा अग्नी लागल्यानंतर कोणी थांबतंय? असतंय कोणी तिथे? एकदा काय अग्नी देऊन झाली की सगळे निघतात ना माऊली, बरोबर आहे की नाही? पण तिथे एकच असतो, तो म्हणजेच महादेव. माझा महादेव त्या ठिकाणी सांभाळत असतो. जगी जास कोणी नाही त्यास देव आहे, त्याला देव आहे तिथे. देव तिथेही आपल्याला एकट्याला टाकत नाही हा माऊली, तिथेही टाकत नाही बरं का. आणि म्हणून मग जर देव आम्हाला आधीपासून अंतापर्यंत जर सांभाळतो, आईच्या गर्भात पहिले आलो कोण? शरीर नंतर आलं, पहिले तो देव आलेला आहे. देहाला सुरुवात नंतर झाली, शरीराला सुरुवात नंतर झाली, पहिले तो देव आलेला आहे. आणि शेवटपर्यंत आम्हाला सांभाळतोय कोण? देवच सांभाळतोय, देवच सांभाळतोय. म्हणून त्याला आम्ही शरण गेलो पाहिजे, आम्ही कर्माने शरण गेलो पाहिजे, आम्ही विचाराने शरण गेलो पाहिजे, आम्ही गुणांनी त्या ठिकाणी शरण गेलो पाहिजे बरं का. कारण ही सत्ताच त्याची आहे ना. देता देवविता नेता नेवविता बरं का. देणाराही तोच आहे, सगळं काही कार्य करणारा तोच भगवंत आहे, तो पांडुरंग परमात्मा आहे. फक्त आम्ही काय केलं पाहिजे, त्याला शरण गेलो पाहिजे, त्याच्याशी एक निष्ठेने राहिलो पाहिजे, त्याचं नामस्मरण आम्ही केलं पाहिजे, त्याला आठवलं पाहिजे. कारण का, आपला विषय सुरुवातच अशी होती, जगामध्ये अनेक सत्य गोष्टी आहेत, अनेक सत्य गोष्टी आहेत. त्या सगळ्या सत्य गोष्टीपैकी एक सत्य म्हणजे देव आहे, ब्रह्म आहे. बरं का, मान्यच करायला पाहिजे ना, नाही का माऊली? काय झालं माहितीये का, समोरासमोर दोन मठ होते, थोड्या अंतरावर, अशा अर्धा किलोमीटर अंतरावर किंवा 1 किलोमीटर अंतरावर समजा, 1 किलोमीटर अंतर पकडू आपण, 1 किलोमीटर अंतरावर समोरासमोर दोन मठ होते मोठे. त्या दोन्ही मठांमध्ये मोठे महाराज होते, बरं का, दोन्ही मठांमध्ये मोठे महाराज होते. पण झालं काय माहितीये का, एका महाराजाकडे खूप गर्दी असायची, बरं का, सुस्वभावी होता, धर्माचरण करणारा महाराज होता, नीतीने वागणारा, नीतीने जगणारा, अनेकांच्या समस्या सोडवणारा, बरं का, अनेकांच्या समस्या सोडवणारा असा तो महाराज होता, असे ते सत्पुरुष होता. आणि दुसरा पण एक होता, पण जलक्या वृत्तीचा होता, बरं का. म्हणजे असे पण काही असतात महाराज. एखाद्या महाराजाची स्तुती केली तो त्याला समजायचं आपण असो. आणि मग तो महाराज विचार करायला लागला, त्याच्या बरोबर असेल त्या शिष्यांना विचारायला लागला, सतत तिकडे गर्दी असते, एवढी गर्दी असते, एवढी लोक असतात तिकडे, आपल्याकडे कोणी येत नाहीत जास्त, काय एवढं विशेष मिळतंय तिथे? म्हणजे महाराज ते ज्ञानी आहेत, चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात, अनेकांच्या समस्या सोडवण्याचं काम करतात, बरं का, अनेक प्रकारे त्या ठिकाणी असं त्यांनी सांगितलं. असं आहे का, म्हणजे तो खूपच ज्ञानी आहे का, माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहे का? ठीक आहे, मग एक काम कर, ही वाटी घे आणि ही वाटी घेऊन त्याच्याकडे जा आणि त्याला सांग माझ्या महाराजाने वाटीभर ब्रह्म सांगितलंय, बघ देतोय का तो, बरं का. काय सांगितलं, जा म्हणे त्याच्याकडे आणि ही वाटी घेऊन जा, आणि ही वाटी घेऊन गेल्यानंतर सांग माझ्या महाराजाने ब्रह्म सांगितलंय, वाटीभर ब्रह्म सांगितलंय. आता जसा महाराज तसा त्याचा शिष्य, नाही का. आणि मग ऐकलं त्याने पण, नाही तर तिथेच उत्तर दिलं असतं त्याला, काय असतं ते. पण ठीक आहे, चला, गुरुला उत्तर देणं चुकीचं आहे किंवा महाराजाला उत्तर देणं, त्याचा जर शिष्य असेल तर त्याला उत्तर देणं चुकीचं आहे, पण समजून सांगणं तर तेवढं कर्तव्य आहे. पण ठीक आहे, आता त्याचा चला असल्यामुळे त्याने पण काय केलं, घेतली वाटी, गेला त्या मठामध्ये, महाराजांचं दर्शन घेतलं आणि महाराजांना सांगितलं, महाराज माझ्या गुरुने, आमच्या महाराजांनी वाटीभर ब्रह्म सांगितलंय. आता जसा त्या महाराजाला या शिष्याने सांगितलं की माझ्या गुरुने, माझ्या महाराजांनी वाटीभर ब्रह्म सांगितलंय, तसं त्याने डोळे मिटले, अंतर्मुख झाला आणि एवढा फक्त विचार केला, वाटी बरोबर याची पण वाटी रिकामीच आहे आणि याच्या गुरुची पण वाटी रिकामीच आहे, असं म्हणायला हरकत नाही ना, बरं का. क्षणभर असा विचार केला आणि फक्त डोळे उघडून त्याला हात जोडून विनंती केली, दादा तुझ्या गुरुला म्हणावं, तुझ्या महाराजाला म्हणावं, पहिली ही वाटी खाली करून दे, रिकामी करून दे, रिकामी असली तर त्याच्यात काहीतरी देता येईल ना तुला, काय मागितलंय त्यांनी ते. तेव्हा तो शिष्य विचार करायला लागला का ज्याच्याकडे आपण वाटीभर ब्रह्म मागतोय, वाटी तर खालीच आहे आणि त्याला जर खाली रिकामी दिसत नाही तर मग असा विचार करायला लागला तो, पण खरा रिकामा तो होता बरं का. विचार करायला लागला, नव्हता द्यायचा तर सांगायचा ना बाबा नाही देता येत म्हणून, हे असं नको त्यांना बोलायला नको पाहिजे होता. शेवटी गेला त्याच्या त्या महाराजाकडे, महाराजाला सांगितलं की तो महाराज असा म्हणतोय की वाटी खाली करून दे. रिकामी वाटीच घेऊन गेलो तो महाराज आणि रिकामीच वाटी घेऊन आलो. त्यावेळेला त्या महाराजांनी सांगितलं, पुन्हा एकदा जा आणि त्याला सांग ही वाटी रिकामी आहे एवढं पण तुला कळत नाही का? रिकामी वाटी घेऊन आलो एवढं पण कळत नाही का तुला? तेव्हा तो पुन्हा एकदा आला आणि पुन्हा एकदा म्हणाला, महाराज रिकामी वाटी घेऊन आलोय मी, रिकामी वाटी घेऊन आलोय. तेव्हा त्याने सांगितलं, दादा तुझ्याशी बोलू की तुझ्या महाराजाशी बोलू हेच कळत नाही. मला सांग, आपण ज्या वेळेला एखाद्या प्रवासामध्ये असतो, प्रवास करत असतो, त्यावेळेला जर गंगा दिसली, नदी, पाणी दिसलं तर आपण काय करतो बरं? नमस्कार करतो ना, करतो ना माऊली? गंगेला नमस्कार करतो आपण, कारण आपला धर्म आहे बरं का, आपली श्रद्धा आहे, आपली निष्ठा आहे. सकाळी उठल्याबरोबर देवातल्या घरातल्या सगळ्या देवांना अगरबत्ती दाखवून झाली की तीच अगरबत्ती आपण बाहेर घेऊन निघतो ना, पूर्वेला दाखवतो की नाही? कोणाला दाखवतोय बरं? कारण सूर्य आमच्यासाठी कोण आहे? देव आहे. नदी आप आमच्यासाठी कोण आहे? पाणी आमच्यासाठी कोण आहे? देव आहे. अहो एवढं कशाला, नुसती लाईट गेल्यानंतर लाईट आली, बल्ब पेटल्याबरोबर लगेच आपले हात जोडतात. काही लोक पप्प्या घेतात, ती बात वेगळी आहे समजा, पण काही हात जोडतात ना माऊली, बरोबर की नाही? नमस्कार करतात. ही श्रद्धा आहे ना, आपली निष्ठा आहे ना, बरोबर का? मग त्याला सांगितलं, दादा आकाश म्हणून देव आहे, आप म्हणून देव आहे, तेज म्हणून देव आहे, वायू म्हणून जर देव असेल तर वायू या वाटीमध्ये भरलेला आहे ना, आणि वायू जर या वाटीमध्ये भरलेला आहे तर म्हणजेच ब्रह्म भरलेला आहे ना. ते रित करून दे पहिले. याला म्हणतात वैष्णुमय विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म. हा धर्म आहे वैष्णवांचा. काय ते विसरता कामा नये. आता त्याच्या पलीकडे जाऊ चला आपण. आम्ही का शरण जायचंय देवाला? देवाचं स्मरण आम्ही अखंड का करायचंय? देवाचाच विचार आम्ही अखंड का करायचा आहे? देवाचंच आठवण, देवाचं स्मरण आम्ही अखंड का करायचं आहे? तर तो देव आमच्या अंतःकरणामध्ये, आमच्या आतमध्ये, देहामध्ये राहून अखंड आमची सेवा करतोय, आम्हाला सांभाळतोय, बरं का? एकदा ह्या गोष्टीचं विस्मरण झालं, एकदा ह्या गोष्टीचं विस्मरण झालं की माणसाकडून पाप कर्म घडायला वेळ लागत नाही. साधं उदाहरण आहे, चोरी करणारा चोर चारही बाजूला काय पाहतो बरं?
मला कोणी पाहत तर नाही ना, बरोबर आहे की नाही? मला कोणी पाहत तर नाही ना हे त्याला वाटतंय. आणि ज्या वेळेला त्याला खात्री पडते मला कोणी पाहत नाही, इथे कोणच नाही, त्या वेळेला तो बिनधास्तपणे चोरी करत असतो. वाईट कर्म करणारा मनुष्य जो आहे तो चारही बाजूला पाहतोय आणि चारही बाजूला पाहून झाल्यानंतर त्याला जेव्हा कळतंय की मला पाहणारा इथे कोण नाहीये, त्या वेळेला तो ती वाईट कर्म करत असतोय. ज्या दिवशी ह्यांना प्रत्येकाला, आम्हाला प्रत्येकाला कळेल की जरी बाहेर कुठलीही व्यक्ती आम्हाला पाहत नसली तरी सगळ्या व्यक्तीला, सगळ्या जगाला चालवणारा देव आमच्या अंतःकरणामध्ये आहे, आमच्या देहामध्ये आहे, तो देव आम्हाला सांभाळतोय. आणि जरी कोणी पाहिलं नसेल तरी तो देव मात्र आम्हाला प्रत्येक क्षण ना क्षण पाहत असतो. ज्या दिवशी याचं स्मरण होईल ना, त्या दिवशी चोराच्या वृत्तीमध्ये, बुद्धीमध्ये सुद्धा परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. वाईट कर्म करणाऱ्याच्या बुद्धीमध्ये सुद्धा परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे परिवर्तन घडावं म्हणून आम्ही अखंड पांडुरंगाला शरण गेलं पाहिजे, देवाला शरण गेलं पाहिजे. कर्माने शरण जायचंय, अंतःकरणाने शरण जायचंय, बरं का? आम्हाला विचाराने शरण जायचं आहे. आता त्या ठिकाणी कार्य करत असताना, देव कार्य करत असताना सुद्धा आमच्या अंतःकरणामध्ये अभिमान असतो, अहंकार असतो, समजत नाही आम्हाला. कधीतरी सूक्ष्मातून आमच्या वाचनाचा अभिमान आम्हाला येतोय, वाचनाचा अभिमान, एवढे ग्रंथ वाचले, बरं का, आणि तो बोलत पण असतो. पण एखादा जर म्हणत असेल की मी 5 वेळा रामायण वाचून झालंय माझं, बरं का, अजून जर श्रीराम प्रभू जर त्याला कळले नसतील, ती कर्म जर त्याच्याकडे आले नसतील, तर मला सांगा अजून जरी 10 वेळा वाचलं तरी काही फरक पडेल का? पडेल काही? महाभारत म्हणे 5 वेळा वाचून झालंय, पण अजून घरातला महाभारत काही थांबला नाही, नाही का? वाचता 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 आलं पाहिजे. काय समजतंय? ग्रंथ वाचता वाचता आम्हालाही वाचता आलं पाहिजे, आम्ही वाचण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून नेहमी सांगत असतो, गाथा वाचता वाचता तुकोबांना पण वाचा, म्हणजे आपल्याला वाचता येईल. ज्ञानेश्वरी वाचता वाचता माऊलींना पण वाचा, म्हणजे आपण वाचलो जाऊ, आपल्याला वाचता येईल. आणि वाचण्यासाठी प्रयत्न आपण करायचा आहे, बरं का? आम्हाला ज्ञानाचा अभिमान काही वेळेला असतो, मला एवढं ज्ञान आहे, मला तेवढं ज्ञान आहे, बरं का? म्हणजे अभिमान हा सूक्ष्मातून येत असतो, कुठून कसा येईल सांगू शकत नाही, बरं का? कुठून कसा येईल सांगू शकत नाही. काही वक्तृत्वाचा अभिमान, काहींना अभ्यासाचा अभिमान, काहींना ज्ञानाचा अभिमान, काहींना पांडित्याचा अभिमान, काहींना आपल्या वाचनाचा अभिमान, काहींना माझ्यासारखी भक्ती कोणाचीच नाही, माझ्यासारखा परमार्थ कोणाचाच नाही, असा अभिमान. आता इथे का ते सांगावं लागलं माहितीये का? संसारिकाकडे अभिमान असतो, ठीक आहे, त्याला जाणीव नाही. प्रापंचिकाकडे अभिमान असतो, ठीक आहे, त्याला जाणीव नाही. पण आम्ही ह्या गोष्टींपासून मोकळं होण्यासाठी जर परमार्थ करतोय, भक्ती करतोय, आणि तोच जर आमच्या अंतःकरणामध्ये कार्य करत असेल, मनामध्ये तोच जर अभिमान कार्य करत असेल, तर परिवर्तन घडेल का? परमार्थ घडेल? भक्ती घडेल? नाही घडणार ना, नाही घडणार, बरं का?
एक छोट्या छोट्या गोष्टींचा आपण जर विचार केला तर माणसाला तो अभिमान कसा स्पर्श करतोय बघा, कसा स्पर्श करतोय बघा, बरं का. आता नेहमी कसं असतंय, आपण ज्या वेळेला प्रवचन असतंय की नाही त्यावेळेला ग्रंथ पण आपल्या बरोबर असतो बॅगमध्ये, बरं का.